कधी विचार केला आहे का, जेव्हा भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात तेव्हा या जगाचा कारभार कोण सांभाळतं? या काळात विश्वाची व्यवस्था आणि संतुलन राखण्यासाठी जबाबदारी इतर देवदेवतांकडे येते अशी श्रद्धा आहे. पण हे कसं? चला तर जाणून घेऊया. श्रावणगाथा दिवस सहा मध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशीपासून सुरू होतो चातुर्मास. विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यांच्या जबाबदाऱ्या इतर देवता घेतात. सर्वप्रथम येते गुरुपौर्णिमा. तेव्हा गुरु बृहस्पती आणि आपल्या जीवनातले गुरु चार दिवस आपलं मार्गदर्शन करतात. यानंतर येतो पवित्र श्रावण महिना. भगवान शंकर या विश्वाचं रक्षण करतात. मग येतो कृष्ण पक्ष, एकोणीस दिवस, ज्या काळात कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते आणि श्रीकृष्ण सृष्टीचा भार घेतात. मग येतात गणपती बाप्पा. दहा दिवस ते पृथ्वीवर राहून सृष्टी सांभाळतात. मग येतो पितृपक्ष, सोळा दिवस आपल्या पितरांचं स्मरण आणि त्यांच्या आशीर्वादासाठी. नंतर येते नवरात्र, तेव्हा नऊ दिवस देवी दुर्गा विश्व सांभाळतात. मग दिवाळीच्या काळात लक्ष्मी माता येतात. शेवटी येतात कुबेर, संपत्तीचे देवता, दहा दिवस सृष्टी सांभाळतात. आणि मग येते देवउठणी एकादशी, म्हणजेच कार्तिकी एकादशी. भगवान विष्णू जागे होतात आणि सृष्टीची जबाबदारी पुन्हा स्वतःकडे घेतात. अजून अशाच माहिती आणि गोष्टींसाठी कथाक्षाला सबस्क्राईब करा.